सर, लोकराज चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद. धन्यवाद मॅडम. अ, मी इंजिनियर अमोल वाघमारे, कृषी उद्योग मार्गदर्शक. आपल्या बार्शी शहरामध्ये Rana complex S T stand शेजारी आमचे Priyadarshini agriculture and legal consultancy हे ऑफिस आहे. यामध्ये आम्ही शेतकरी हिताच्या सबसिडाईज योजना यासाठी मार्गदर्शन करतो. तर हे आपले सोलापूर जिल्ह्यातील एकमेव असे कार्यालय आहे. तर यामध्ये कालच्या कार्यक्रमामध्ये वर्धापन दिनानिमित्त आम्ही जे जे उद्योजक उभा केले तर त्यांचा स्वागत सन्मान सत्कार केला आणि त्या संदर्भात उपस्थित सर्व अतिथींचे स्वागत आदर सत्कार केला आणि त्यांचे आभार मानण्यासाठी ही बाईट देतोय. तर यामध्ये कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व उपस्थिती तालुका कृषी अधिकारी संतोषजी कोले साहेब, त्यानंतर पशुसंवर्धन उपायुक्त मुंडे साहेब, त्यानंतर पशुसंवर्धन तालुका अवर्ग अधिकारी कोळेकर साहेब, यानंतर ॲग्री कल्चरमधले नामांकित नाव विक्रम सावळे सर, याचसोबत बार काउन्सिलचे अध्यक्ष रणजित गुंड सर, यानंतर आमचे मित्र ज्येष्ठ विधिज्ञ महेशजी जगताप सर, याचसोबत वृक्ष संवर्धन समितीचे अध्यक्ष उमेश काळे सर व आपल्या बार्शी तालुक्याचे लायन क्लबचे अध्यक्ष राणादादा देशमुख हे उपस्थित होते आणि यांच्या उपस्थितीमध्ये दहा उद्योजकांना सन्मानित करण्यात आले. त्याचसोबत चार सामाजिक पुरस्कार व यामध्ये सहा बँक प्रतिनिधींना सहकार सन्मान देण्यात आला. तर या संदर्भात उपस्थितीमध्ये फेडरल बँकेचे मॅनेजर आनंदजी रायबान सर होते आणि त्यांनी सर्व उपस्थित उद्योजकांना व शेतकरी बांधवांना मोलाचे असे मार्गदर्शन केले. त्या संदर्भात मी सर्वांचा आभारी आहे. यामध्ये आपल्या बार्शी तालुक्यामध्ये आपल्या बार्शी तालुक्यातील प्रत्येक गावात एक उद्योजक असावा असा एक आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने सुरू केलेली आमची प्रियदर्शनी ॲग्रिकल्चर लीगल कन्सल्टन्सी ही चौथ्या वर्षातून पाचव्या वर्षात पदार्पण करत आहे. त्यामध्ये आपल्या गावातील युवक, बेरोजगार शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा व त्यांनी आमच्या लीगल कन्सल्टन्सीचे सहाय्य घेऊन आपला उद्योग उभा करावा अशी नम्र विनंती. यामध्ये आमचे उद्योगांचे प्रकार, अन्न प्रक्रिया उद्योग या प्रकारामध्ये साधारणतः तीन गव्हर्नमेंट सबसिडी स्कीम आहेत, ज्यामध्ये प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग, मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग व मुख्यमंत्री एम्प्लॉयमेंट जनरेशन. तर या तिन्ही उद्योगांच्या योजनांच्या मार्फत आम्ही त्यांचा उद्योग उभा करून देत आहोत. यानंतर दुसरा जो प्रकार आहे कृषी उद्योग, तर यामध्ये कृषीपूरक असणारे उद्योग तसेच कृषी प्रक्रिया उद्योग, तर यामध्ये असणाऱ्या सर्व योजना, नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डाच्या सर्व योजना यामध्ये हे उद्योग उभा करून देत आहोत. अशाच प्रकारे पुढे शेतीपूरक म्हणलं की शेळीपालन उद्योग आहे, कुक्कुटपालन उद्योग आहे, त्याचसोबत वेअरहाऊस, कोल्ड स्टोरेज, गोडाऊन अशा उद्योगांसाठी शासनाच्या विविध सबसिडी योजना आहेत व त्यामध्ये ते उद्योग उभा करण्यासाठी आम्ही कन्सल्टन्सी माध्यमातून त्यासाठी लागणारे civil plan, electrical plan, machinery plan तसेच त्यासाठी लागणारे मशिनरी कोटेशन व उद्योग सुरू करण्यासाठी उद्योग product formula, product designing, marketing कसं करावं अशा सर्व कन्सेप्टमध्ये कन्सल्टन्सी सर्व्हिस देत आहोत. या सर्व गोष्टींसाठी मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत व यासाठी उद्योजकांनी, युवकांनी संपर्क साधावा ही नम्र विनंती.
तुमचं ऑफिस कुठं आहे?
आमचं ऑफिस बार्शी येथे एस टी स्टँड शेजारी राणा कॉम्प्लेक्स बिल्डिंगमध्ये प्रियदर्शनी ॲग्रिकल्चर आणि लीगल कन्सल्टन्सीचे ऑफिस चालू आहे.
तुमचं मार्गदर्शन घेण्यासाठी हे फी वगैरे काय आहे का?
आमचं हे सशुल्क मार्गदर्शन आहे. तर यामध्ये उद्योग योजनेची माहिती सांगण्यासाठी एक नॉमिनल अशी फी आकारली जाते. त्याचसोबत ज्यावेळेस उद्योगासाठी आपण फाईल करणार आहोत किंवा त्या उद्योगाची उभारणी करणार आहोत तर त्या उद्योगाच्या आधारित आपली फी ठरलेली असते आणि त्यासाठी करार वगैरे होतो. तर यामध्ये आम्ही उद्योजकाला हे पूर्ण मार्गदर्शन करतो, तसेच बँकांसाठी देखील मार्गदर्शन करतो आणि यामध्ये उद्योजकाचे आर्थिक व्यवहार कसे असावेत, त्याचं सिबिल कसं असावं, त्याचसोबत इन्कम टॅक्स रिटर्न्सचे फायदे काय आहेत, जी एस टी रिटर्न्सचे फायदे काय आहेत, उद्योगासाठी लागणारी कागदपत्रे व त्यासोबत भारत सरकार त्यांना कोणत्या प्रकारची मदत करते, तर या सर्व गोष्टींसाठी आम्ही संपूर्ण सहकार्य करत आहोत.
तुमचा एकच हेतू आहे की स्वतःचा बिझनेस झाला पाहिजे आणि स्वतः माणूस स्वतःचा बिझनेसचा मालक झाला पाहिजे. कुठेही नोकर म्हणून काम करण्यापेक्षा स्वतःचा बिझनेस वाढवल्यानंतर की स्वतः मालक होऊन आणि स्वतःचा बिझनेस वाढला पाहिजे, हाच हेतू तुमचा.
अ, आमचा उद्देश असा आहे की प्रत्येक अ, युवा रोजगार याच्याकडे उपलब्ध असावा. दुसरी गोष्ट अशी आहे की कोणत्याही युवकाने आर्थिक परिस्थितीला कंटाळून आत्महत्या करू नये. त्याच संदर्भातील आम्ही आमच्या ऑफिसच्या बाहेर पूर्ण पोस्टर लिहून लावलेला आहे की भारत सरकार व संविधान तुम्हाला त्यासाठी मूलभूत अधिकार देते की तुम्ही स्वतःचा उद्योग तयार करा. शिक्षण आणि रोजगार या गोष्टींसाठी होणारी वाताहत पाहता आम्ही आपल्या बार्शीसारख्या ग्रामीण भागात सुरू केलेली ही सोलापूर जिल्ह्यातील एक.